मित्रांनो, direct second year diploma admission process 2025-26 या वर्षासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांची 10वी प्लस 2 वर्षाचा ITI पूर्ण झालेला असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांची 12वी झालेली असेल अशा विद्यार्थ्यांना यासाठी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण direct second year polytechnic diploma admission process 2025-26 या वर्षासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म जे आहे ते कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता 25-26 करता direct second year admission process polytechnic diploma त्यासाठी वेळापत्रक आलेलं आहे. यामध्ये जी काही ई स्क्रुटनी आणि फिजिकल स्क्रुटनी पद्धतीने तुम्हाला व्हेरिफिकेशन करता येणार आहे. फॉर्म कोण कोण भरू शकते, तर ज्यांची 12वी उत्तीर्ण झालेली आहे, जे कोणकोणत्या विषयामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, त्यानंतर बायोलॉजी, कम्प्युटर सायन्स अशा पद्धतीचे विषयासह 12वी उत्तीर्ण झाले असेल असे उमेदवार, किंवा ज्यांची 10वीनंतर 2 वर्षाचा डिप्लोमा, ज्यांनी 10वीनंतर 2 वर्षाचा ITI course केला असेल असे विद्यार्थी यासाठी फॉर्म भरू शकतात. आता हे क्लिअर झालं फॉर्म कोण भरू शकते. त्यानंतर ज्या ठिकाणी आता जो महत्त्वाचं जे काही टाईम टेबल आहे किंवा वेळापत्रक आहे, आपण डेट्स म्हणतो, इम्पॉर्टंट डेट्स, तर ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, फी पेमेंट करायचं आहे. ई स्क्रुटनी मोड केलं तर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहे ते ऑनलाईन व्हेरीफाईड करावं लागेल, अपलोड करावं लागेल. फिजिकल स्क्रुटनी केलं तर तुम्हाला जे काही अपॉइंटमेंट आहे ते बुक करून, टाईम स्लॉट बुक करून तुम्हाला तिथे जावं लागेल FC सेंटरला. फी ओपनसाठी 400, बाकीच्यांसाठी 300. आता 20 जूनपासून स्टार्ट झालेले आहेत, 2 जुलै शेवटची दिनांक आहे. आता हे डेट नेहमी वाढत असते, तर त्यासाठी तुम्हाला वेबसाईट चेक करत राहायचे आहे किंवा ग्रुप जॉईन करून घ्या आपला. आणि याच कालावधीमध्ये तुमचे जे काही व्हेरिफिकेशन होणार आहे डॉक्युमेंटचं फिजिकल स्क्रुटनी पद्धतीने किंवा ई स्क्रुटनी पद्धतीने, जे तुम्ही सिलेक्ट केलं असेल त्यानुसार जे काही व्हेरिफिकेशन आहे ते होणार आहे. त्यानंतर 4 जुलै 2025ला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर. त्यानंतर 5 जुलै 7 जुलै 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल किंवा तात्पुरते गुणवत्ता यादीमध्ये काही तक्रार असेल तर ते नोंदवू शकता. त्यानंतर 9 जुलै 2025ला फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतरच तुमचे जे काही ऑप्शन फॉर्म आहे, कॉलेज ऑप्शन फॉर्म, ते सुरू होतील. तर सध्या तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आधी हेल्पलाईन नंबर वगैरे खाली दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आता जे काही डाउनलोड सेक्शनमध्ये जर आले तर तुम्ही इथे इन्फॉर्मेशन ब्राउचर वगैरे डाउनलोड करू शकता. त्यानंतर नोटिफिकेशनमध्ये जर आले तर ही नोटीस जी आहे ते वेळापत्रकची, हे सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आता इम्पॉर्टंट डेट्समध्ये आले तर जे काही डेट्स आहे, इम्पॉर्टंट डेट्स इथे तुम्हाला दिसणार आहे. जर डेट वाढली तर इथेच तुम्हाला नोटीससुद्धा शो होत असते. त्यानंतर जे विद्यार्थी फिजिकल स्क्रुटनी सिलेक्ट करणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, अशा विद्यार्थ्यांसाठी जे आहे जे काही FC centre, college FC सेंटरची लिस्ट आहे ते सुद्धा या ठिकाणी लेफ्ट साईडला पाहू शकता. जवळच्या FC सेंटरवरती जाऊन तुम्हाला जे काही अपॉइंटमेंट आणि स्लॉट बुक करायचा आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, जे विद्यार्थी फिजिकल स्क्रुटनी करणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता लेफ्ट साईडला न्यू रजिस्ट्रेशन आहे पहिलं, तर आपल्याला नॉन वर्किंग प्रोफेशनल या ऑप्शन अंतर्गत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं तुम्हाला ओपन होईल डॅशबोर्ड. यामध्ये तुम्हाला दहावीच्या मार्कशीटनुसार नाव टाकायचं आहे. फर्स्ट सुरुवातीला लास्ट नेम येईल, फर्स्ट नेम आणि मिडल नेम अशा पद्धतीने. त्यानंतर ईमेल ID, mobile number, त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक OTP येईल तुम्हाला, OTP इथे टाकून घ्यायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने जे काही तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल, एक रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन ID मिळेल. हा नंबर तुम्हाला कॉपी करून ठेवायचा आहे किंवा तुम्हाला मेसेज स्वरूपातसुद्धा येणार आहे. त्यानंतर कंटिन्यू, आता आपल्याला फॉर्म लॉग इन करायचा आहे. ID आणि ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे, कॅप्चा टाकून. पासवर्ड जे आहे ते युनिक पासवर्ड तयार करायचा. आता यामध्ये ईमेल ID तुमची ब्लिंक होईल, इथे क्लिक करायचा आहे. ईमेल ID verify करायचं असेल तर ईमेल ID verify करण्यासाठी क्लिक केल्यानंतर ईमेल IDवरती OTP येईल, OTP टाकून व्हेरीफाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट मोड सिलेक्ट करायचा आहे, ई स्क्रुटनी की physical scrutiny. E scrutiny select केलं तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, ऑनलाईन डॉक्युमेंट स्वतः अपलोड करायचे आहेत, व्हेरीफायसुद्धा ऑनलाईनच होणार आहे. फिजिकल स्क्रुटनीमध्ये तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करून स्लॉट बुक करायचा आहे आणि त्या जे काही FC centre आहे तिथे तुम्हाला जावं लागेल डॉक्युमेंट घेऊन व्हेरिफिकेशनसाठी. त्यानंतर तुम्हाला राऊंड वगैरे खेळता येईल, कॅप प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट होता येईल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर. फायनल मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर त्यानंतर प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे किंवा मोड तुम्हाला अपडेट करायचं असेल व्हेरिफिकेशनचा ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला कोणत्या बेसिसवरती तुम्ही फॉर्म भरणार आहेत, 12वीच्या बेसिसवरती म्हणजे ग्रुप ए, ग्रुप पहिला ग्रुप की दुसरा ग्रुप, म्हणजे दुसरा ग्रुप जे आहे ते ज्यांचा दहावीनंतर 2 वर्षाचा ITI झालेला आहे त्यांच्यासाठी, आणि पहिलं जे आहे जे 12वीच्या बेसिसवरती. त्यानंतर टाईप ऑफ कॅन्डिडेटमध्ये तुम्हाला कोणत्या टाईपमध्ये येतात तुम्ही ते सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे टाईप ए सिलेक्ट केलेला आहे, ज्यांची 10वी 12वी महाराष्ट्रामधून झाली असेल. त्यानंतर बाकीचे ग्रुप तुम्ही वाचू शकता. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आता पुढे आल्यानंतर तुमचा जे काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही 12वी उत्तीर्ण झालेले आहेत, आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आता पुढे कॅटेगरी डिटेल टाकायची आहे. जनरलमधून असाल तर जनरलमध्ये तुम्हाला जास्त डॉक्युमेंट लागणार नाही. रिझर्वेशनमधून असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल वगैरे लागणार आहे, ते अपलोडसुद्धा करायचं आहे. रिझर्वेशनमधून रिझर्व सिलेक्ट केल्यानंतर तुमची कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर तुमचं जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे ते कोणी इश्यू केलं तर SDO issue करतात, SDO option select करायचा आहे. त्यानंतर कोणती कास्ट आहे तुमची ते सबकास्ट इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे की तुम्हाला नॉन क्रिमिनल तुमची कास्ट जी आहे OBC, VJNT, SBC किंवा SEBCमध्ये असेल तर तुम्हाला नॉन लागणार आहे, SC ST सोडून. तर ते 31 मार्च 2026पर्यंत व्हॅलिड असणार किंवा त्यापेक्षा पुढच्या डेटचं नॉन क्रिमिनल तुम्हाला लागणार आहे. तुम्ही जर नॉन नाही अपलोड केलं तर तुमचा फॉर्म जनरलमध्ये काउंट केला जाईल अशा पद्धतीचं. त्यानंतर दिव्यांग असाल तर येस करा, कशामध्ये आहे त्याची माहिती द्या, नसेल तर नो करा. त्यानंतर अनाथ आहे का त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर तुमचं जे काही डिफेन्समध्ये आहे का फॅमिली किंवा पालक ते तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे. आणि नॅशनॅलिटी प्रूफ म्हणून एक TC, passport, birth certificate, nationality एक डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला जी काही 12वीची इन्फॉर्मेशन आहे, 12वीची माहिती आणि 10वीची माहिती द्यायची आहे. 12वीचं ऑप्शन सिलेक्ट केलं त्यामुळे तुम्ही ITIचं सिलेक्ट केलं असेल तर ITIची माहिती द्यायची आहे. यामध्ये आता बोर्ड सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कोणत्या बोर्ड अंतर्गत तुमची 12वी झाली. त्यानंतर पासिंग इयर, रोल नंबर, 10वीचा नाव कसं आहे नाव ते, मदर नेम टाकायचं आहे, स्टुडंटचं नाव कसं आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 12वीला कोणकोणते सब्जेक्ट होते, physics, chemistry, mathematics, computer science, biology, जे काय असेल 3-4 सब्जेक्ट तुम्हाला टिक करायचे आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला जे काही 10वीची माहिती द्यायची आहे, 10वीची माहिती देत असताना तुम्हाला 10वीचं बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर 10वीचं वर्ष सिलेक्ट केल्यानंतर 10वीचा रोल नंबर काय होता तुमचा तो नंबरसुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर 3 विषयाचे मार्क या ठिकाणी टाकायचे आहे, मॅथमॅटिक्स, सायन्स आणि इंग्लिश. यामध्ये ऑब्टेन मार्क म्हणजे किती मार्क पडले आणि टोटल मार्क किती होते, तर 100 मार्काचा असते, त्याच्यामुळे ते 100 आणि ऑब्टेन मार्क टाकून तुम्हाला पर्सेंटेज साईडला दिसेल. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन भरायची आहे. यामध्ये तुमचं नाव, मदर नेम दाखवेल. आता तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे, फॅमिली ॲन्युअल इन्कम टाकायचं आहे, रिलिजन सिलेक्ट करायचं आहे, हिंदू मुस्लिम जे असेल ते, मायनॉरिटी असेल तर ते, आणि मदर टंग तुमची सिलेक्ट करायची. एवढी माहिती तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये भरून घ्यायची आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला रेसिडेन्शियल ॲड्रेस, कम्युनिकेशन डिटेल टाकायची. यामध्ये तुम्ही ग्रामीण भागामध्ये आहात की शहरी ते तुम्हाला सिलेक्ट करून रुरल, अर्बन आणि तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. स्टेट, डिस्ट्रिक्ट, पिनकोड एवढं तुमची जी काही ॲड्रेस डिटेल आहे ती संपूर्ण टाकून घ्यायची आहे. ॲड्रेस डिटेल टाकल्यानंतर तुमची कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये मोबाईल नंबर, ईमेल ID दिसणार आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. चेकआउट करून घ्यायचा आहे ईमेल ID, mobile number. त्यानंतर आता आपल्याला फोटो अपलोड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी फक्त फोटो सांगितलेला अपलोड करण्यासाठी, परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्हाला फोटो, पासपोर्ट साईज आणि फोटो आणि त्याच्याच खाली सिग्नेचर असं दोन्ही याचं एकत्र इमेज तयार करायची आहे आणि ते तुम्हाला अपलोड करायची आहे. याची इन्स्ट्रक्शन तुम्हाला देण्यात आलेले आहे. आता सॅम्पलमध्ये पाहू शकता, अशा पद्धतीचा एक फोटो आणि सिग्नेचर एकत्र कंबाईन तयार करून साईजमध्ये व्यवस्थित करून ते चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचे आहे. या ठिकाणी सिग्नेचरचं सांगितलं नाही तरीसुद्धा तुम्हाला तसं मी सांगितलं तसं करायचं आहे. त्यानंतर शेवटच्या स्टेपमध्ये आलेले आहेत. तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला caste certificate non creamy layer upload करावं लागेल. जर तुम्ही जनरलमधून भरला असेल तर तुम्हाला 10वीची मार्कशीट आणि 12वीची मार्कशीट आणि जनरल जे काही बाकीची इन्फॉर्मेशन रिलेटेड आहे, TC वगैरे, बर्थ सर्टिफिकेटचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. ते इन्स्ट्रक्शन फॉलो करून सिलेक्ट डॉक्युमेंटवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर इथे राईट येईल ग्रीन कलरची टिक पाहू शकता. त्यानंतर व्ह्यूवरती क्लिक करून डॉक्युमेंट व्ह्यू करू शकता. तुम्हाला वाटलं परत चुकीचं डॉक्युमेंट अपलोड झालं, डिलीट करून परत डॉक्युमेंट अपलोड करू शकता. अशा पद्धतीने त्यानंतर चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायचे आणि त्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेवटची स्टेप आहे पेमेंटची. पेमेंट जनरलला 400, बाकीच्यांना 300. जे काही पेवरती क्लिक करायचं आहे. पेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही पेमेंट गेटवे आहे ते ओपन होतील. पेमेंट गेटवे ओपन झाल्यानंतर QR code, net banking कशानेही तुम्ही जे काही पेमेंट्स आहे ते सक्सेसफुल करून घेऊ शकता. सक्सेसफुल पेमेंट झाल्याच्यानंतर आपला जे काही फॉर्म आहे तो कंप्लीट झालेला आहे. पेमेंटची रिसिप्ट आणि जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची रिसिप्ट तुम्हाला ठेवायची आहे. आता तुमची जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, तुम्ही ई स्क्रुटनी मोडने केलं असेल तर ऑनलाईन होईल आणि फिजिकल स्क्रुटनीने केलं असेल तर तुम्हाला ती FC सेंटरवर जाऊन व्हेरीफाय करायची आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल, वेळापत्रकानुसार स्टेप फॉलो करायचे आहे. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुम्हाला जे काही कॅप राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म आहे कॉलेजचे ते टाकता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण अशी माहिती होती direct second year admission process 2025-26 संदर्भात. त्यानंतर होमपेजवरती येऊन तुमचे जे फॉर्मचे प्रिंट आहे ते काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे direct second year diploma admission process 25-26साठी registration form भरायचा होता. या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच महत्त्वाच्या ॲडमिशन रिलेटेड जे इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशनसाठी आपला टेलिग्राम ग्रुप आहे, तुम्ही ते जॉईन करू शकता. व्हॉट्सअप चॅनलला ते सुद्धा जॉईन करू शकता. धन्यवाद.